नमस्कार मित्र हो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये सध्या फॅमिली वीक सुरू आहे आणि या फॅमिली वीक अंतर्गत काल 4 स्पर्धकांचे कुटुंबीय बिग बॉसच्या घरामध्ये आले होते आणि आज 4 जणांचे कुटुंबीय बिग बॉसच्या घरामध्ये येणार आहेत. यामध्ये सूरज दादा चव्हाण याच्या कुटुंबियाचा सुद्धा समावेश आहे. बरेच जण मला सांगत होते की दादा, सूरज दादाचं कोण येणार बिग बॉसच्या घरामध्ये? तर मित्रांनो, फायनली सूरज चव्हाणच्या दोन बहिणी ज्या सूरजवरती आईप्रमाणे प्रेम करतात, याच सूरजला त्यांनी अगदी मुलाप्रमाणे वाढवलं, अशा दोन बहिणी आणि आत्याबाई आलेल्या आहेत. ह्या तिघीही बिग बॉसच्या घरामध्ये आल्यानंतर सूरज चव्हाणला खूपच आनंद झालेला दिसतोय. सूरज थेट धावत जाऊन आत्याबाईंच्या पाया पडतो आणि बघा, गावाकडची लोकं ही गावाकडची लोकच, संस्कृती आपली सोडत नाही. बिग बॉसच्या घरामध्ये प्रवेश करत असताना या तिघींनीही चपला अगदी बाहेरच ठेवल्या आणि मग घरामध्ये प्रवेश केला. हे बघून मला एवढं बरं वाटलं ना की गावाकडचं कोणतरी घरामध्ये आलंय आणि संस्कृती जपतंय. खरंच मनापासून मला हे सगळं आवडलं. यानंतर गावाकडच्या या माणसाने अशा प्रकारे भव्य दिव्य घर बघितलंच नव्हतं. एवढा मोठा सेट या दोघीही बहिणी आत्याबाई पूर्ण घराला व्यवस्थित निहाळताना दिसत होत्या. सगळ्यांशी प्रेमाने बोलताना वागताना दिसल्या. सूरजला जवळ घेतलं आणि सांगितलं, बाबा रे, तुझ्यामुळे आम्हाला हा दिवस पाहायला मिळाला. काय तो क्षण असेल ना, सूरजच्या जीवनातील सगळ्यात मोठा क्षण हा होता. भारी वाटलं. आता बघू काय काय कोणाबद्दल कसे बोलतात, सूरजला काय काय सांगतात, तुझ्यावरती किती महाराष्ट्र प्रेम करतो, हे कशा पद्धतीने या तिघीही सूरजला सांगतात, हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. खूप छान पद्धतीने सगळ्यांशी या तिघी पण बोलताना दिसत होत्या. सूरजला खूप आनंद झालेला आहे आणि या तिघी ज्या आल्यात त्यांनाही सूरजला आणि बाकीच्या घरातील सदस्यांना भेटून खूप आनंद झालाय. तर खरंच हा एपिसोड पाहायला खूप मजा येणार आहे. तर या एपिसोडसाठी तुम्ही किती उत्सुक आहात? सूरजच्या बहिणीबद्दल, सूरजबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.